बिना कर्माचं खाणाऱ्याला भगवंत म्हणतात मी पचू देणार नाही. नीट ऐका ज्ञानेश्वरी. जो वाटून खाणार नाही, जो स्वतः एकटाच खाईल, भगवंत म्हणतात ए पचंती आत्मकारणात सस्ते नये. जो स्वतः करता जीवन जगतो, भगवंत त्याला म्हणतात तो चोर आहे. तुम्ही ठरवा तुम्ही कोण आहात. हे भगवंतानी किती सोप्या पाप करत असताना पापाचे संस्कार, पुण्य करत असताना पुण्याचे संस्कार नष्टच होत नाही, ते भोगावेच लागतात. ते तुम्हाला असं वाटत असेल की देव दुर्लक्ष करेल, देवानेच निर्माण केलेले सिद्धांत आहेत, त्यांनी दुर्लक्ष काय करावं? माफी कुणी करावी? तुम्ही काही स्पेशल आहेत का? काय नाही, लोक देवापुढे जातात, नारळ फोडतात, इतकं देवाला मूर्ख समजू नका. पाप केलं आणि पापाचा वाटेकरी लोक देवाला करतात, देवाला कळत नाही असं नाही. तुमचे कर्म, तुमचे संस्कार हे तुम्हाला भोगावेच लागतात, काही परिवर्तन होत नाही त्याच्यामध्ये. का मनुष्य असून तुमची पूजा होत नाही? का मनुष्य असून तुमचं ज्ञान तुमच्या घरात स्वीकारलं जात नाही? ज्या मुलासाठी तुम्ही 25-25 वर्ष प्रयत्न केलेत तो मुलगा नीट तुम्हाला म्हातारपणामध्ये बोलत नाही का? हे तुमचं पाप आहे, हे तुमचे कर्म आहे. कारण की तुमच्याविषयी सगळी सत्यता जगाला काही माहिती असेल पण मुलाला फार जवळून माहिती असते, घरातल्या लोकांना माहिती असते. आणि जर तुम्ही सत्य असाल, घरापासून तुमची पूजा सुरू होते. जग तुम्हाला मानो नाही तो न मानो, पण घरामध्ये ही व्यक्ती महान आहेत म्हणून घरातले लोक पहिली तुमची पूजा करतील. तुमचा सत्य सिद्धांत ते मानतील, तुमची नैतिकता तुम्हाला मानतील, मानतातच. कारण की जे घरातली माणसं आहेत ते तुमच्या शरीराचा पार्ट आहेत, ते डुप्लिकेट नाही आहेत, तुमच्यापासून जन्माला आलेले आहेत. हा तुमचा पुनर्जन्म आहे, तुमचा प्रतिरूप आहे, तुमचा आरसा आहे. घरातली माणसं म्हणजे काही दूरची माणसं असतात असं काही समजू नका. तुमचा प्रभाव, तुमचे विचार ते घरावर पडलेले असतात आणि त्याच विचाराने घरातली माणसं प्रभावी होतात. एक सिंपल दृष्टांत आहेत महाराज. एखादा पोरगं जर शिव्या देत असलं 5-6 वर्षाचं, 2-4 समजदार माणसं असतात. मुलगा शिव्या देत असला तर त्याला बोलत नाहीत बरं का, काय रे कुणाचं रे? तुम्ही या गोष्टीचं निरीक्षण नाही केलेलं. मुलगा शिव्या देतो याचं विशेष वाटत नाही, समजदार माणसं विचारतात का रे कुणाचं आहे? ते अमक्याचं आहे, मग बरोबर आहे.
याचा अर्थ काय होतो? हे संस्कार आहेत, हे आपल्या घरातली शिकवण बाहेर रस्त्यावर आलेली. आणि एखादा पोरगा बोलत नाही, घरामध्ये शिकवलेलं असतं, मोठी माणसं आली की पाया पडावं, त्यांना पाणी द्यावं. जर एखादा पोरगा असा सभ्यतेनं सर म्हणून बोलत असेल, चांगल्या रीतीनं बोलत असेल, तरी प्रश्न असतो, अरे कोणाचं रे एवढा बुद्धिमान दिसतोय, कोणाचं आहे? नाही ते अमक्या अमक्या यायचं आहे. बरोबर आहे, शिक्षणच तसं आहे त्याचं. घरातले संस्कारच कसे, अर्थ कळाला तुम्हाला? हेच पुनर्जन्म आहे. परिवर्तन होतं, इथं परिवर्तन होतं. म्हणून माणूस जाळला काय आणि त्याला पुरला काय, हे त्याचे पुनर्जन्माचे प्रकार आहेत. जाळल्याबरोबर त्याची राख होते, हा पुनर्जन्म आहे. राखेचं खत होतं, खतापासून अन्न तयार होतं, अन्नापासून जीवाणू तयार होतात, ही त्याची पुनर्जन्माची साखळी. कर्म चुकत नाही, मुक्त अवस्था नाही. जर साधूच्या मनामध्ये आलं, भगवंताने कृपा केली. भगवंत कधीही नीट ऐका, कोणालाही मुक्त करत नाही. जग हा भगवंताचा बिझनेस आहे आणि कोणत्याही धंद्यावाल्या माणसाला ग्राहक तुटावं असं वाटत. हे ज्ञानोबाराय तुकोबाराय आहेत, तुम्हाला मुक्तीचा रस्ता दाखवतात. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते तेनेची पंथे चालो जाता, न पडे गुंता कोठे काही. हे त्यांनी शिकवले आपल्याला. देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती. देवाचे बरं का. आता तुम्हाला मी प्रश्न विचारतो, कणा कणामध्ये जर देव आहे तर देवाचं द्वार कोणतं आलं आणि भिंत कोणती आली? कधी विचार केलाय का तुम्ही या गोष्टीवर? रोज आपलं रेकॉर्ड चालू असतं, देवाचे द्वारी उभा क्षण. अरे पण देवाचं द्वार कुठे ते तर सांग. आमचा एक कीर्तनकार सांगतो, मनुष्य शरीर म्हणजे देवाचं द्वार आणि इतरांचे शरीर म्हणजे काही भूताचे द्वार आहेत का? विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. अरे कणाकणामध्ये जर ईश्वर आहेत, द्वार कुठून आलं त्याचं? दरवाजा कुठून आहे? तो देव शब्द आहे ना, त्याचा अर्थ फार वेगळा आहे. दिव प्रकाशने धातू आहे. देवाच्या द्वारामध्ये उभरा म्हणजे जिथं दिव्यत्व आहे, अलौकिकत्व आहे, असा संतांच्या दारात क्षणभर उभा राहा. क्षणभर म्हणजे वेटिंग कर, क्षणभर म्हणजे एक क्षण नव्हे. आपल्याला घाई झालेली असते, दान दिल्याबरोबर विमानाची वाट पाहतो, स्वर्गातून विमान आलं का नाही. ऐकल्या ऐकल्या असं वाटतं एकदम परिवर्तन झालं पाहिजे, जमत नाही. क्षणभरी शब्दाचा अर्थ वाट पाहावी लागणं. संताकडे गेलात ना एकदम बदल नाही होत, होत होत होत. आणि जे विचारात बदल होतात ना तेच परिवर्तन आहेत, तेच संस्कार आहेत. कुठेतरी आपल्या जीवनात बदल करून घ्यावासा वाटतो, हे पुण्याचं लक्षण आहे. होतो बदल, नुकसान काही नाही, विचार परिवर्तन.
म्हणून संतांच्या दरवाजामध्ये उभा राहा. उभा म्हणजे असं, उभा शब्दाचा अर्थ फार महत्वाचा बघा, तत्पर म्हणतात त्याला, उभा म्हणतात. असं तयार असतो ऐकण्याकरता. कळतंय का तुम्हाला? उभा म्हणजे काय, काय सांगतात असं तत्पर, त्याला म्हणतात उभा, रेडी पोझिशन. नाही तर काय काही इतके भाग्यवान आहेत, कुठंच झोप लागत नाहीत, कीर्तनामध्ये मस्त आमच्या समोर झोपतात. ते उभा नाही, ते आडवे आहेत. काय सांगतात संत, काय बोलतात, कशा पद्धतीने बोलतात. मागच्या वर्षी एक दृष्टांत सांगितला होता. ज्ञानेश्वरी वाचायला सांगितली तर वाचायचा विचार, म्हणजे मध्यंतरी ज्ञानेश्वरी आली, वाचायला सुरुवात केली, ती पोरं घरातली विचित्र होती, खून करून, मोठा ग्रंथ आहे ना, कुठपर्यंत वाचली म्हणून अशी खून करायची, ते पोरगं रोज तिथंच खून ठेवायचं, यांनी बदलायचं. 100 दिवस झाले तरी त्याच ओव्या. त्याच्या गुरुने विचारलं, ज्ञानेश्वरी कशी लिहिली, कशी वाटली? फार छान आहे ज्ञानेश्वरी, पण त्याच त्या ओव्या पुन्हा पुन्हा आल्या. ज्ञानोबारायांनी तेच ते लिहिलेलं नाही, पोराचा कुठं याच्या लक्षातच आला नाही. आणि हा किती बेसावत त्याच त्याच ओव्या वाचतोय तरी याच्या डोक्यात बसत नाही. काय किती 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 ऐकायचे तेच ते तेच ते तेच ते. म्हणून जिथं दिव्यत्व आहे असं तत्पर राहा. अर्जुन असं भगवंताचे शब्द ऐकायला तयार आहे. एक एक शब्द असा व्यवस्थित ऐकला जातो. श्रोतृ अशी ताकद असते ऐकण्याची, काय सांगितलं काय सांगितलं नाही, असं भक्कम असतात ऐकायच्या बाबतीमध्ये. क्षणभरी शब्दाचा अर्थ वाट पाहावी लागते, वाटच पाहावी लागते. ही दिव्यत्व आहे, वाट पाहावी लागते. परिवर्तन, दुधाचं दही व्हायचंय, वाट पाहावी लागते. दह्याचं लोणी निघायचंय, वाट पाहावी लागते. माणसात होणाऱ्या बदल वाट वाल्या कोळी बदल असं नाही. आणि वाल्या कोळीचं मी मागच्या वेळेस सांगितलं होतं, रत्नाकर नाव आहे त्याचं आणि सुंदर घरामध्ये जन्माला आलेला आहे. डाकू जर रामायण लिहायला लागले तर आतापर्यंत किती रामायण झाले असते त्याचा अंदाज आहे का तुम्हाला? वाल्मिक हा मूळचा चांगला आहे. माझा शब्द नीट आहे का? मगाशी सिद्धांत त्याच्यामुळे सांगितलेले. त्याचं नाव रत्नाकर आहे, मूळ वाल्मिकाचं नाव रत्नाकर आहे. ब्राह्मण घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे, सगळा शास्त्राचा अभ्यास केलेला आहे. हे वाल्मिकानं आपल्या तोंडाने सांगितलेलं चरित्र आहे. लोक काय सांगतात ते भाग सोडून द्या, हे काही पाहायला गेले नव्हते वाल्या कोळी ज्यावेळेस माणसं मारत होते. वाल्या कोळी रामायणामध्ये आपलं स्वतःचं चरित्र सांगतात. चांगल्या घराण्यामध्ये मी जन्माला आलेलो होतो, सगळ्या शास्त्रांचा माझा अभ्यास होता, मध्यंतरी संगत लागली आणि मी बिघडलो.
अर्थ कळाला का तुम्हाला? मूळचा चांगला आहे, संगत लागल्यामुळं मी बिघडलो आणि नारद महर्षी मला भेटले. माझं पूर्वजन्म, पूर्वजन्म म्हणजे मागचा जन्म नाही, पूर्वजीवन, मी चांगल्या कुळातला आहे, माझे संस्कार चांगले आहेत, याची आठवण मला नारद महर्षींनी करून दिली आणि मी पुन्हा तपश्चर्याला लागलो. पण डाकू परिवर्तन होत नाही, हे शब्द लक्षात ठेवा. ज्याचे संस्कार भक्कम आहेत, जो निसर्गतः चांगला आहे, त्याला मार्गदर्शन करता येतं, परिवर्तन करता येतं. हळूहळू तो परिवर्तित होतो, बदलत नाही तो. केलेल्या कर्माची जर फळं भोगली नाहीत, ईश्वराचा सिद्धांत खोटा ठरेल. म्हणून साधू जरी असला तरी तो आजारी पडतोच, कर्म सोडत नाही. साधूला काही डायबिटीस होत नाही असं नाही, साधूला एखादा रोग होत नाही असं नाही, सगळं तुमच्यासारखंच साधूला होतं.